दंतकथा. ही गोष्ट आहे सत्यासाठी सर्वस्व गमावणाऱ्या एका राजाची, राजा हरिश्चंद्र. एका दिवशी ऋषी विश्वामित्रांनी त्यांची परीक्षा घ्यायचं ठरवलं. त्यांनी हरिश्चंद्राकडे दान मागितलं. राजा म्हणाले, राज्य मागा, प्राण मागा, पण सत्य सोडायला सांगू नका. ऋषीने राज्य, धन सर्व काही घेतलं. हरिश्चंद्र आपली पत्नी तारा आणि पुत्र रोहिताश्वसह जंगलात फिरू लागले. पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांनी मरणासन्न लोकांचं अंत्यसंस्कार करण्याचं काम स्वीकारलं. एक दिवस त्यांच्याच मुलाचा मृत्यू झाला. पत्नी त्यांच्या पार्थिवाला घेऊन आली, पण राजा म्हणाला, सरकारचं काम आहे, नियम सर्वांवर सारखेच लागू होतात, अगदी माझ्यावरही. आई रडत होती, बाप मन घट्ट धरून होता, पण सत्य डगमगलं नाही. शेवटी ऋषी विश्वामित्रांनी हार मानली. देवांनी आकाशातून घोषणा केली, हरिश्चंद्र, तू खरोखर सत्यव्रती आहेस. मित्रांनो, या बोधकथेतून असा बोध मिळतो की सत्याचं पालन करायला अनेकदा सर्वस्व गमावं लागतं, पण शेवटी तेच खरं विजय असतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.